Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
खासदार ओमराजे निंबाळकर यांनी खेकडा मंत्री म्हणत पालकमंत्री तानाजी सावंत यांच्यावर टीका केली. पवनराजे निंबाळकर यांच्या खुनाचे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात एक महिन्यात निकाल लावा, गृहमंत्र्यांना दिले आवाहन. पालकमंत्री तानाजी सावंत यांनी खासदार निंबाळकर यांच्यावर माझा बाप मारला, माझा बाप मारला म्हणत किती दिवस मड घेणार अशी टीका केली होती. खासदार ओमराजे निंबाळकर हे पवनराजे निंबाळकर यांच्या हत्येचं राजकारण करतो असा आरोप पालकमंत्री तानाजी सावंत यांनी केला होता. या टीकेला प्रत्युत्तर देत खासदार ओमराजे निंबाळकर यांनी पालकमंत्री तानाजी सावंत यांना खेकडा मंत्री म्हणत टीका केली. तसेच बॉयलर कोंबडीचे अंडे आणि जर्सी वासरू असा उल्लेख करत तानाजी सावंत यांचा उल्लेख केला आहे. पवनराजे निंबाळकर यांच्या खुनाचे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, एक महिन्यात निकाल लावा असे आवाहन गृहमंत्र्यांना दिले आहे.
मला विचारायचंय, काल परवा खेकडा मंत्री भलतंच लागला बोलायला. आता मला तुम्हाला दोन तीन उदाहरणं द्यायचे. बॉयलर कोंबडीचं अंड माहिती आहे का हो तुम्हाला? माहिती आहे का? त्याला बाप असते का हो? अरे विचारायला सांगा की तुमचं जरशा गाईचं वासरू त्याला बाप असते का हो? असते का? मग अशी बॉयलर कोंबडीची अंडी जरशा गायची वासरं जर मला माझ्या बापाबद्दल बोलत असतील तर बापानो, तुम्ही कुणाच्या पोटी जन्म घेतलाय, मी कुणाच्या पोटी जन्म घेतलाय मला माहिती आहे. कृपा करून माझ्या वडिलांबद्दल बोलू नका ना. बरं, त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्या वडिलाच्या हत्येचं राजकारण ओमराजे करतो. अरे राजेसाहेब जिवंत असते तर हा ओमराजे बघायला बी भेटला नसता ना. कशाला माझ्या माझं इंजिनिअरिंग करून माझ्या मी काम केलं असतं ना. माझ्या वडिलाची हत्या झाली ही काय खोटी गोष्ट आहे का? कशामुळं झाली? बरं, त्याचा केसचा निकाल त्या ठिकाणी कारवाई चालू आहे त्या केसची. माझं असं म्हणणं आहे, काल देवेंद्र फडणवीस स्वतः स्वतः खेकडा मंत्री आहे, ह्या दोघांनी माझं जाहीर आव्हान आहे की हे राजेसाहेबाच्या हत्येचं प्रकरण शेवटच्या टप्प्यात आहे. तुम्ही गृहमंत्री आहेत, फास्ट ट्रॅक कोर्टाकडे तुम्ही त्या प्रकरण एक महिन्यात निकाल लावा म्हणा. तुमच्या हातात सगळी यंत्रणा आहे. का देत नाहीत? त्यांना माहिती आहे दोषी सापडणार आहे म्हणून. रोज तारखा वाढवून घेतल्या जातात, रोज काही ना काहीतरी कारण दिलं जातंय. आणि दोन हजार सहा पासून आज दोन हजार चोवीस उजाडलंय, फक्त प्रकरण वाढवायचं काम होतंय. आता सरकारी यंत्रणा तुमच्या बाबतीत आहे, तुमचं सरकार आहे, सगळं तुमच्या ताब्यात आहे, केंद्रातलं बी राज्यातलं बी. माझं त्यांना आव्हान आहे की तुम्ही तुमची यंत्रणा वापरून महिन्यात काय आहे तर दूध का दूध पाणी का पाणी करून टाका ना म्हणो, सिद्ध तर होऊन जाईल. पण कृपा करून मला डागण्या द्यायचं काम करू नका.